नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सुगड पूजन किंवा खणाची पूजा अगदी योग्य आणि पारंपरिक पद्धतीने कशी करायची, त्याबरोबरच ही पूजा कधी करायची आणि दुसऱ्या दिवशी या सुगडाचं काय करायचं अशी संपूर्ण माहिती सांगणार आहे. पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. इंग्रजी नवीन वर्ष सुरू झालं की पहिला मोठा सण येतो तो म्हणजे मकर संक्रांत. हा सण हळदी कुंकू, तिळगुळ तसेच पतंग उडवून देखील साजरा करतो. त्याचप्रमाणे या दिवशी सुगड पूजनालाही तितकेच महत्त्व आहे. या दिवसात शेतामध्ये जी पिके निघतात ती सर्व घटामध्ये भरून त्याची पूजा केली जाते. यालाच आपण सुगड पूजन म्हणतो. काही ठिकाणी याला सुगड, बोळकी किंवा खण सुद्धा म्हणतात. मकर संक्रांत हा तीन दिवसांचा असतो. पहिल्या दिवशी भोगी, नंतर संक्रांत आणि मग किंक्रांत. तसा तर हा सण रथसप्तमीपर्यंत चालतो. संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत कधीही हळदी कुंकू करता येतं आणि किंक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत कधीही लहान मुलांना बोरन्हाण घालता येतं. आता काही जण भोगीच्या दिवशी सुगड पूजन करतात तर काही जण मकर संक्रांतीच्या दिवशी सुगडी पूजन करतात. प्रत्येक भागामध्ये पूजा करण्याची पद्धत ही थोडीफार वेगवेगळी असते. आज मी तुम्हाला आमच्या गावाकडे आमच्या पद्धतीने सुगड पूजन कसं केलं जातं हे सांगणार आहे. सुगड म्हणजे मातीची लहान लहान मडकी. बऱ्याच भागामध्ये याला खण म्हणतात. संक्रांतीच्या दिवसांमध्ये तुम्हाला हे खण बाजारामध्ये सहज मिळून जातील. काही ठिकाणी काळे तर काही ठिकाणी तांबड्या मातीचे सुगड घेतले जातात. तुमच्याकडे कोणते सुगड घेतले जातात ते सुगड आपण बाजारातून खरेदी करायचे आहेत. मात्र बाजारातून सुगड खरेदी करताना ते आपल्याला व्यवस्थित पाहून घ्यायचे आहेत. हे सुगड आपण बाजारातून आणताना ते चुकून चुकूनही तुटलेले, फुटलेले, चिरलेले नसावे याची आपण काळजी घ्यायची आहे. त्यामुळे खरेदी करतानाच आपण ते व्यवस्थित बघूनच खरेदी करायचे आहेत. बाजारामध्ये सुगड खरेदी केल्यानंतर तिथेच आपल्याला त्या सुगडाची हळदी कुंकू लावून पूजा करायची असते. आधी सुगडांना हळदी कुंकू लावायचं, त्यानंतर त्यामध्ये तीळ आणि तांदूळ आणि तिळगुळ टाकायचं आणि नंतर मग ते सुगड घरी घेऊन यायचे. कारण प्रत्येक वर्षी संक्रांतीला आधी नवा कोरा खण पूजायचा असतो आणि मग घरी आणल्यानंतर ते पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने आपल्याला धुवायचे असतात. आता सुगड कधी खरेदी करायचे? काही जण भोगीच्या दिवशी पूजतात तर काही जण संक्रांतीच्या दिवशी पूजतात. तर ज्या दिवशी पूजा करायची आहे त्या दिवशी सकाळी पण तुम्ही आणले तरी चालतील किंवा आदल्या दिवशी पण आणू शकता. फक्त आणल्यानंतर ते व्यवस्थित ठेवायचे. आपल्याकडून सुद्धा ते तुटता फुटता कामा नयेत. मग सकाळी लवकर उठून स्वच्छ आंघोळ करून सूर्याला अर्घ्य द्यायचं. देवघरातील देवांची पूजा झाल्यावरती आपण sugad pooja करून घ्यायची. आपल्या देवघरात जागा असेल तर आपण ही पूजा तिथेही मांडू शकतो, नसेल तर ज्या ठिकाणी पूजा मांडायची आहे तिथे एक पाट मांडायचा, त्यावरती नवं कोरं वस्त्र टाकायचं. सर्वात आधी आपण दिवा प्रज्वलित करायचा आणि मग पुढील पूजा करायची आणि अग्नीच्या साक्षीने पूजेला सुरुवात करायची आहे. त्यानंतर कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करताना आपण विघ्नहर्ता गणपती बाप्पांची पूजा करतो तर पाटावरती आसन म्हणून थोड्या अक्षदा ठेवून त्यावरती हळदी कुंकू वाहून आपण गणपती बाप्पांची मूर्ती स्थापन करायची आहे आणि त्यांची देखील हळद कुंकू अक्षदा फुल वाहून ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः हा मंत्र म्हणून विधिवत पूजा करायची आहे. जर आधीच आपण देवघरात दिवा लावला असेल, गणपतीची पूजा केली असेल तर ही वेगळी पूजा करण्याची गरज नाही. डायरेक्ट आपण सुगड पूजन करू शकतो. गणेशाची पूजा झाल्यानंतर बाप्पांना नमस्कार करून पुढील पूजेला सुरुवात करायची. पाटावरती पाच ठिकाणी थोड्या थोड्या तांदळाच्या राशी ठेवायच्या आहेत. त्यावरती आपल्याला हळदी कुंकू व्हायचं आहे. त्यानंतर आपण जे खण घेतले होते तर त्या प्रत्येक खणाला आपल्याला हळदी कुंकवाची बोटे ओढून घ्यायची आहेत किंवा फक्त हळदी कुंकू लावलं तरीही चालेल. हे सुगड खरेदी करताना प्रत्येक सुवासिनीचे पाच सुगड आणि एक पंती अशा पद्धतीने खरेदी करायचे असतं. जर तुमच्या घरात दोन सुवासिनी असतील तर दहा सुगड आणि दोन पत्न्या अशा पद्धतीने खरेदी करायचं. काही जण सात पण सुगड घेतात, एक देवाचा आणि एक तुळशीचं असं म्हणून काही जण या पाचपैकी एक तुळशीजवळ ठेवतात, एक देवाजवळ ठेवतात. जशी तुमच्याकडे पद्धत आहे त्यानुसार तुम्ही खरेदी करा. ही पूजा शक्यतो सकाळी करायची असते. आपली देवघरातील पूजा झाली की लगेच ही पूजा करायची, अगदी पाच मिनिटात होते. त्यानंतर आपण ज्या आता पाच तांदळांच्या राशी केल्या होत्या त्या राशीवरती आपल्याला एक एक खण ठेवायचा आहे. बऱ्याच ठिकाणी खणाच्या गळ्याभोवती लाल पिवळा दोरा किंवा हळदी कुंकू लावलेला दोरा गुंडाळतात. संक्रांतीच्या दिवसांमध्ये तिळगुळाला जास्त महत्त्व असतं, तर सर्वात आधी आपण या खणामध्ये थोडे तिळगुळ तीळ टाकायचे आहेत, नंतर थोडे थोडे तांदूळ टाकायचे आहेत. काही जण गहू पण टाकतात आणि नंतर मग यामध्ये तिळगुळ टाकायचा आहे. त्यानंतर बाकी सर्व भाज्या या सुगडामध्ये भरून घ्यायच्या आहेत. या दिवसांमध्ये जी पिकं निघतात तर त्या सर्व भाज्या यामध्ये घातल्या जातात. त्यामध्ये घेवडा, ऊस, हरभऱ्याचे ओले घाटे, गाजर, बोर, वाटाण्याच्या शेंगा, भुईमुगाच्या शेंगा आणि हुरडा म्हणजे ज्वारीचं कोवळं कणीस घ्यायचं आहे. आता काही जण यामध्ये गव्हाच्या ओंब्या, पावटा, वांग, तिळाचे लाडू हे सर्व साहित्य सुद्धा घेतात. संक्रांतीच्या दिवसामध्ये तुम्हाला हे सर्व साहित्य सहज मिळेल, तुम्ही ते घेऊ शकता. एखादं साहित्य नसेल तरीही चालू शकतं. त्यानंतर एक एक करून हे सर्व साहित्य सुगडामध्ये भरून घ्यायचं आहे. तुम्ही याऐवजी सोप्या आणि पारंपरिक पद्धतीने सांगायचं झालं तर याऐवजी सर्व भाज्यांचे छोटे छोटे तुकडे करायचे आणि हे सर्व मिक्स करायचं आणि मग सुगडामध्ये भरायला पण सोपं जातं आणि सुगड सुद्धा एकदम गच्च गच्च भरले जातात. छोटे छोटे तुकडे केले तर ते सर्व सुगडामध्ये सहज भरता येतात. गावाकडे संक्रांत अगदी छान पद्धतीने साजरी केली जाते, कारण आपल्याला हवं असलं ते सर्व साहित्य गावाकडे मिळतं. शहरामध्ये मिळत असेल की नाही माहिती नाही, पण भोगीसाठी किंवा ववसा घेण्यासाठी जे काही साहित्य लागतं ते सर्व साहित्य अगदी सहज उपलब्ध होतं. आणि तसाही मकर संक्रांतीचा सण महिलांसाठी खास विशेष असतो, कारण प्रत्येक स्त्री आपापल्या घरी एकमेकींना हळदी कुंकवासाठी बोलवतात, वाण देतात, तिळगुळ देतात, मंदिरात एकमेकींना ववसायला जातात. अशी ही मकर संक्रांत महिलांसाठी खूप खास असते. एक एक सुगड भाज्यांनी भरून घेतल्यानंतर जी पंती होती त्यामध्ये आपण थोडेसे तीळ आणि तांदूळ मिक्स करून त्यामध्ये थोडंसं कुंकू टाकून ती मधल्या सुगडावरती ठेवायची आहे आणि असे सर्व सुगड आणि पंती भरल्यानंतर आपल्याला या सुगडांची पूजा करून घ्यायची आहे. प्रत्येक खणाला पंतीला आपल्याला हळदी कुंकू लावायचा आहे, स्वतःला देखील हळदी कुंकू लावून घ्यायचा आहे. आपण जे काही वाण भरलं होतं तर या दिवशी त्याचीच पूजा आपल्याला करायची असते. ज्या नवीन लग्न झालेल्या मुली असतात तर त्यांना त्याबद्दल बरीचशी माहिती नसते, तर त्यांच्यासाठी हा खूप उपयोगी व्हिडिओ असणार आहे. सर्व खणाला हळदी कुंकू लावून घेतल्यानंतर त्यावरती आपल्याला अक्षदा वाहून फूल व्हायची, त्यानंतर धूपदीप ओवाळून घ्यायचा आहे. त्यानंतर शेवटी आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. त्या दिवशी बरेच जण तिळगुळाच्या पोळ्या किंवा पुरणाच्या पोळ्या करतात, तर त्याचा नैवेद्य देखील दाखवला जातो. तुमच्याकडे जे कोणते गोडाचे पदार्थ केले असतील तर त्याचा नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे किंवा तुम्ही तिळगुळाचा नैवेद्य दाखवू शकता. संक्रांतीच्या दिवशी आपल्या जवळपासच्या मंदिरात शक्यतो विठ्ठल रुक्मिणीच्या किंवा राम सीतेच्या मंदिरामध्ये स्त्रिया एकमेकींना ववसायला जातात आणि बरेच जण तिथेच हळदी कुंकवाचा कार्यक्रम करतात. सर्व पूजा झाल्यानंतर शेवटी मनोभावे नमस्कार करायचा, आपल्या परिवारासाठी सुखशांती मागायची आहे.
पतीसाठी दीर्घायुष्य मागायचं आहे. आपण जे वाण सुगडामध्ये भरलं होतं म्हणजे भाज्या ते थोडंसं शिल्लक राहिलं तर तसंच ठेवायचं. आलेल्या सुवासिनींना आपण त्या ओटीमध्ये घालायचं असतं आणि ही सर्व पूजा झाल्यानंतर आपल्याला हे सर्व सुगड एका कोऱ्या कपड्याने झाकून ठेवायचे असतात. म्हणजे आपलं वाण उघडं पडू द्यायचं नसतं, झाकून ठेवायचं असतं. असं असंच यामागचं काही कारण आहे. काही ठिकाणी अशी झाकून ठेवण्याची पद्धत आहे. तुमच्याकडे नसेल तर नाही ठेवलं तरी चालेल, असेल तर ठेवा. आम्ही भोगीच्या दिवशी सुगड पूजन करतो, दिवसभर झाकून ठेवतो आणि संक्रांती दिव-, संक्रांतीच्या दिवशी मग यातील आपल्याला एक एक सुगड पदर लावून उचलायचा दोन्ही हाताने आणि मग तो तुळशीमध्ये ठेवायचा असतो. तुम्ही तुळशीसाठी वेगळा सुगड खरेदी केला असेल तर तो तुम्ही ठेवायचा आहे. त्यानंतर एक सुगड आपल्या देवघरातील देवाजवळ किंवा आपल्या कुलस्वामिनीजवळ ठेवायचा आहे. आणि ववसायला जाताना आपण जे ताट बरोबर नेतो तर त्या ताटामध्ये दोन सुगड आणि एक पंथी ठेवली तरी जात-, ठेवली जाते. त्या पंथीमध्ये जे तीळ तांदूळ असतात त्यानेच आपण स्त्रियाला ववसायचं असतं आणि ताटामध्ये जे दोन सुगड ठेवलेले असतात ते रुमालाने झाकून ठेवायचे, तेही उघडेच पडून द्यायचे नाहीत. काही जण ज्या मंदिरात ववसायला जातात विठ्ठल रुक्मिणीच्या वगैरे तर त्या ठिकाणी ते सुगड दान केले जातात म्हणजे ठेवले जातात. तशी तुमच्याकडे पद्धत असेल तर तुम्ही करू शकता किंवा काही जण आपल्या घरी आलेल्या सुवासिनींना स्त्रियांच्या ओटीमध्ये हे सुगड घालतात. आमच्या इकडे सुवासिनींच्या ओटीमध्ये सुगड न घालता जे आपण वाण सुगडामध्ये भरलं होतं ते ओटीमध्ये घालतात फक्त आणि तेच वाण आम्ही ओवसायला जाताना घेऊन जातो आणि ज्या मंदिरामध्ये ओवसायला जाणार आहे त्या मंदिरामध्ये त्या देवीला ते वाहन वाहतो. काही जण वाणासहित ते सुगड पण मंदिरात ठेवतात. आम्ही फक्त वेगळं वाण नेतो आणि मंदिरामध्ये ठेवतो म्हणजे देवीला वाहतो. अशा प्रकारे संक्रांतीच्या दिवशी आपण मंदिरामध्ये ववसायला जाण्यापूर्वी सर्वात आधी आपल्या देवघरातील देवांना ववसायचं, त्यानंतर विठ्ठल रुक्मिणीला, त्यानंतर आपल्या घरातील तुळशी मातेला ववसायचं, त्यानंतर आपण ज्या मंदिरामध्ये ववसायला जाणार आहोत त्या मंदिरातील देवीला ववसायचं आणि नंतर मग स्त्रियांनी एकमेकींना ववसायचं असतं. आपल्यापेक्षा मोठ्यांना नमस्कार करायचा आणि सुगडामधलं वाण असेल, उरलेलं वाण असेल तर ते आपल्या घरी आलेल्या हळदी कुंकवासाठी स्त्री असेल तर त्यांच्या ओटीमध्ये घालायचं. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सुगड पूजन किंवा खणाची पूजा कशी करायची हे सांगितलं आहे. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.